Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील इस्माईल नगर इथे पहाटेच्या दरम्यान सात जणांच्या दरोडेखोरांच्या टोळीनं चांगलाच धुमाकूळ घातला. दरोडेखोरांनी यावेळी एका बंद घरावरती दरोडा टाकला. घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि घरामध्ये सुमारे पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम तसेच तीन ते चार तोळे सोन्याचे दागिने घेऊन चोरटे पसार झालेत. या घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अज्ञात सात दरोडेखोरांनी आठ ऑगस्ट रोजी पहाटे साडेतीनच्या दरम्यान प्रथम राहुरी शहरामधील खाटी गल्ली येथील किस्मत सुपर शॉपी हे किराणा दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. तिथेच शेजारी असलेले राजू वायरमन यांचे बंद घराचं कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला. मात्र त्या ठिकाणी चोरट्यांना काही मिळालं नाही. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा इस्माईल नगरकडे वळवला. इथे मौलाना मुफ्ती अफजल यांचं घर असून ते दोन दिवसांपासून घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. घरामधील सामानाची उचकापाचक केली आणि घरामध्ये असलेल्या कपाटामधील तीन ते चार तोळे सोन्याचे दागिने आणि पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झालेत. या परिसरामधील बाबू इक्बाल कुरेशी हा तरुण बाहेरगावी जाण्यासाठी घरामधनं बाहेर पडला असता त्याला दरोडेखोरांची टोळी दिसली आहे. त्यांना आरडाओरडा केला असता दरोडेखोरांनी त्याला गलुलीच्या साह्यानं दगड मारून जखमी केलाय. त्यानंतर आरोपी पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार इफ्तिकार सय्यद, पोलीस नाईक संदीप ठाणगे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि अहमदनगर येथील श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी दरोडेखोरांचे ठसे मिळवलेत. तसेच सीमा नामक श्वानानं मौलाना मुफ्ती अफजल यांच्या घरापासनं जामा मस्जिदपर्यंत माग घेतलाय. यावेळी परिसरामधील नागरिकांनी घटनास्थळी प्रचंड गर्दी केली होती. सुमारे एक ते दीड तास सुरू असलेल्या दरोडेखोरांचा धुमाकूळ परिसरामधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या दरोड्याच्या घटनेमुळे राहुरी शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासनानं या घटनेचा लवकरात लवकर तपास करून दरोडेखोरांना जेरबंद करावं अशी मागणी परिसरामधील नागरिकांनी केली आहे.
आज दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस पहाटे साडेतीन वाजता इस्माईल नगर, मौलाना आझाद नगर शेजारी तिथं मुस मुफ्ती अफजल सांडूभाई शेख यांच्या घरी, जे मुस्लिम समाजाचे एक धर्मगुरू आहे, त्यांच्या घरी अ, चोरी झाली. पंच्याहत्तर हजार रुपये रोकडं आणि बरीचशीच दागिने वगैरे मौल्यवान वस्तू चोरीला गेले. तरी आम्ही समस्त मुस्लिम समाजातर्फे प्रशासनाला ही मागणी करू इच्छितो का लवकरात लवकर दरोडेखोरांना ताब्यात घ्यावे आणि जे दहशतीचं वातावरण इथं सध्या निर्माण झालेलं आहे त्याच्यावर काहीतरी कारवाई करून प्रशासनाने लवकरात लवकर काहीतरी जे अ, ह्या दरोडेखोरांना अटक करावी.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.